नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण तांदळाच्या पिठापासून झटपट होणारा 5 मिनिटात नाश्ता बनवणार आहोत. तर बनवायला अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. तर आपण फक्त आणि फक्त हे तांदळाच्या पिठापासून बनवतोय. यामध्ये सोडा, इनो काहीही न टाकता किंवा दहीसुद्धा वापरलेलं नाही, तरीसुद्धा मस्त असा हा नाश्ता तयार होतो. काहीच याला जास्त साहित्यसुद्धा लागत नाही. घरात असणाऱ्या साहित्यापासून हा नाश्ता बनतो. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे आपण एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे सर्व पीठ आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर यामध्ये टाकण्यासाठी मी एक छोटा कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आहे, कोथिंबीर आणि 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेत. आता हे सर्व आपण या तांदळाच्या पिठामध्ये टाकून घेऊयात. तुम्ही ते गाजर, बीट, कोबी यासुद्धा भाज्या वापरू शकतात. तर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकूया आणि हे पीठ भिजवून घेऊयात. तर याला भिजवल्यानंतर रेस्ट करण्यासाठी ठेवण्याची सुद्धा गरज पडत नाही. इन्स्टंट लगेच आपण हे बनवून घेणार आहोत. तर पाहू शकता अशी याची थिकनेस ठेवायची आहे. घट्टही नाही आहे आणि खूप पातळही नाही आहे. मीडियम असं हे पीठ भिजवून घेतले. लगेच आता आपण नाश्ता बनवायला घेऊयात. तर पॅन गरम झाला की याच्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पाणी शिंपडून हा पॅन पुसून घ्यायचा. तर पेलाने किंवा चमच्याने हे मिश्रण टाकून घ्यायचं आणि साईडने थोडंसं याला गोल असा आकार देऊन घ्यायचा. तर इथे आपण उत्तप्पा बनवतोय. तुम्हाला हवं तर फक्त प्लेन पीठ तुम्ही मिश्रण तांदळाच्या पिठाचं बनवून वरून कांदा, टोमॅटो, आणखीन मसालेसुद्धा टाकून अशा पद्धतीने सुद्धा उत्तप्पा बनवला जातो. पण आपण हा उत्तप्प्यासारखाच सेम तसाच पण थोडा वेगळा ट्विस्ट देऊन हा नाश्ता बनवून घेतला आहे. उत्तप्प्याला वरून कांदा, टोमॅटो, मिरची किंवा मसाले टाकतात आणि अलटीपलटी करून भाजून घेतात. पण आपण याच्यामध्ये सर्व हे साहित्य टाकून हा नाश्ता बनवून घेतला आहे. तर अलटीपलटी करून हा नाश्ता भाजून घेतला आहे. तर इथे पाहू शकतात असा हा खरपूस चांगला भाजून घ्यायचा आहे. तर एक आपण बनवून घेतला आहे. आता दुसरा बनवून घेऊयात. तर पॅनवरती थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आणि पुसून घ्यायचं. यामुळे पॅनचं टेम्परेचर लेवलमध्ये येतं आणि नाश्ता व्यवस्थित भाजला जातो आणि चिटकत नाही पॅनला. तर आता आपण हे मिश्रण थोडंसं टाकून घेऊयात. तर तुम्हाला लहान मोठे जसे बनवायचे आहे तसे तुम्ही बनवू शकतात.
तर इथे मी दुसरासुद्धा हा उत्तप्पा पसरवून घेतला आहे. आता याला मिडियम गॅसवरती भाजून घ्यायचे. साईडने थोडंसं तेल सोडूया आणि हा उत्तप्पा एक साईडने भाजला आहे कसं ओळखायचं, तर याला ना याच्या कडा बाजूच्या मोकळ्या होतात तेव्हा समजून जायचं की उत्तप्पा व्यवस्थित भाजला आहे. इथे पाहू शकतात सोडा इनो काहीच टाकलं नाही तरीसुद्धा मस्त याला जाळी पडली आहे. तर एक साईड चांगली भाजली की आपण वरच्या साईडला थोडंसं तेल टाकून घेऊया आणि हा उत्तप्पा पलटी करूया. तर हे पहा साईडने कशा याच्या कडा भाजल्यानंतर मोकळ्या झालेत. तर आता आपण हा उत्तप्पा पलटी करून घेऊया आणि दुसरी साईडसुद्धा थोडा वेळ भाजून घेऊयात. तर सहजच हा उत्तप्पा निघला जातोय, अजिबात पॅनला चिकटलेला नाही आहे किंवा कच्चासुद्धा नाही आहे. व्यवस्थित एक साईड याची भाजून घेतली आहे. आता दुसरी साईडसुद्धा थोडा वेळ अशीच भाजून घेऊयात. तर एकदम क्विकली असा हा नाश्ता तयार होतो. तुम्ही पाहिलंच आहे, घरात असणाऱ्या साहित्यात आपण हा नाश्ता बनवून घेतला आहे. तर झटपट आपला इथे दुसरासुद्धा उत्तप्पा तयार झाला आहे. जाळी काय भन्नाट पडली आहे पहा. आणि खरपूस मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचा, म्हणजे खायला छान लागतो. अलटीपलटी करायचा नाही, चांगली त्याला एक एक साईड भाजून द्यायची आणि नंतरच हा उत्तप्पा काढून घ्यायचा आहे. तर उत्तप्पा पॅनमध्ये टाकल्या टाकल्या लगेच काढण्याची घाई करायची नाही, चांगला भाजला की मगच काढून घ्यायचा, म्हणजे तो पॅनला चिटकत नाही. खालची साईड व्यवस्थित भाजली की सहजच उत्तप्पा निघतो, अजिबात पॅनला चिटकून राहत नाही. आपण खूप घाई करतो काढण्याची, त्यामुळे ते व्यवस्थित निघलं जात नाही आणि आपल्याला वाटतं की आपले उत्तप्पा डोसे व्यवस्थित बनत नाहीत. तर थोडा थोडा वेळ देऊन मीडियम गॅसवरती हे उत्तप्पे आपण सर्व बनवून घेतलेत. तरी ते पाहू शकतात किती भन्नाट हा नाश्ता झालेला आहे. खायलाही खूप छान लागतो आणि बनवायला तर अगदी 5 मिनिटात हा नाश्ता होतो. मुलांना तुम्ही ऐनवेळी टिफिनसाठी जर उशीर झाला असेल तर अशा पद्धतीने हा नाश्ता बनवून देऊ शकतात. आहे की नाही एकदम साधी सोपी रेसिपी नाश्त्यासाठी. तर झटपट आपल्या इथे सर्व उत्तप्पे बनवून झालेत. यासोबतच आपण नारळाची चटणीसुद्धा बनवली आहे. याची रेसिपी मी खूप वेळा तुमच्यासोबत शेअर केली आहे, त्यामुळे नारळाच्या चटणीची रेसिपी दाखवली नाही. तुम्ही हा नाश्ता शेजवान चटणीसोबत, सॉससोबतसुद्धा मुलांना देऊ शकतात किंवा असाच खाल्ला तरीसुद्धा खूप छान लागतो. कारण आपण याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर टाकून घेतली, त्यामुळे याची टेस्ट खूप भारी लागते. तर पाहू शकतात किती चांगली याला जाळी पडली आणि मऊ लुसलुशीत असा आपला हा नाश्ता तयार झाला आहे. तर नक्की एकदा करून पहा आणि कशी वाटली तुम्हाला ही झटपट रेसिपी तेही कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवरसुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही आणि तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. आणि सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे, म्हणजे तुम्ही शॉर्ट लाँग व्हिडिओ पाहू शकतात. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
आज आपण दही, सोडा, इनो काहीही न वापरता अतिशय क्रिस्पी कुरकुरीत 6 ते 7 मिनिटात डोसे तयार होणारे आपण बनवणार आहोत. तर रेसिपी बनवायला खूप साधी सोपी आहे आणि हे डोसे कशाचे आहे हे बघून तुम्हाला समजणार नाही. तर हे डोसे आपण बनवलेत ज्वारीच्या पिठाचे. तर अतिशय कुरकुरीत असे डोसे होतात आणि काही साहित्य लागत नाही, फक्त ज्वारीच्या पिठापासून हे डोसे आपण बनवणार आहोत. तर तुम्हीसुद्धा बनवून पहा, तुम्हालासुद्धा हे डोसे खूप आवडतील. तर सगळ्यात अगोदर आपण येथे डोसे बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात अगोदर आपण येथे 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेऊयात. तर मी डोशामध्ये कोथिंबीर आणि हिरवी मिरची टाकणार आहे. तुम्हाला जर लहान मुलांसाठी हा नाश्ता बनवायचा असेल तर हिरवी मिरची नाही टाकली तरीसुद्धा चालेल. तुम्ही याच्यामध्ये कोबी, गाजर, बीटसुद्धा टाकू शकतात. तर आता सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, एका बाउलमध्ये 1 वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण 2 चमचे तांदळाचं पीठ टाकूया, म्हणजे आणखीनच क्रिस्पी कुरकुरीत डोसे होतील, क्रिस्पीपणा छान येईल डोशांना. तर 2 चमचे तांदळाचं पीठ टाकले. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही याच्यामध्ये बारीक रवा वाटून टाकू शकता किंवा 2 चमचे बेसन पीठसुद्धा टाकू शकतात. चवीनुसार मीठ टाकून घेतले आणि बारीक चिरून घेतलेले आपण कोथिंबीर टाकून घेऊयात आणि हिरवी मिरचीसुद्धा टाकून घेऊयात. हिरव्या मिरचीच्या ऐवजी तुम्ही याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकू शकता. थोडेसे जिरे टाकले तरीही चालेल, पण मी सांगितल्याप्रमाणे इथे मी साधा सिंपल प्लेन डोसा बनवते. तुम्हाला आवडत असेल तर नक्की जिरेसुद्धा टाकू शकता. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. तर आपण ज्या वाटीने ज्वारीचं पीठ घेतलेलं त्याच वाटीने आपण पाणी घेणार आहोत, म्हणजे एकूण आपल्याला किती पाणी लागणार आहे ते तुम्हाला समजेल. तर सगळ्यात अगोदर इथे मी 1 वाटी पाणी टाकून घेतले. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात. तर ज्वारीच्या पिठामध्ये पाणी थोडं थोडं करून टाकायचे, एकदम टाकायचं नाही, लागेल तसं आपण पाणी टाकून घेऊयात. तर आता 1 वाटी टाकून घेतले, तर आणखीन 1 वाटी मी याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेले. परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पाणी एकदम टाकू नका, 1-2 वाटी टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं, म्हणजे याच्यामध्ये जास्त प्रमाणात गुठळ्या होणार नाहीत. तर हे मिश्रण आणखीन खूप घट्ट वाटते, त्यामुळे मी आणखीन 1 वाटी पाणी याच्यामध्ये टाकून घेते. तर आणखीन 1 वाटी पाणी टाकून घेतले, तर एकूण 3 वाटी पाणी आपण टाकलेले आहे. आता सर्व परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर जेवढं पातळ हे मिश्रण आपण बनवणार तेवढेच क्रिस्पी कुरकुरीत असे डोसे बनणार.
तर सर्व याच्यातल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि एकदम स्मूथ असं हे मिश्रण तयार करायचे. तर ते पाहू शकतात आणखीनही हे पीठ घट्ट वाटत आहे, त्यामुळे आणखीन एक वाटी मी पाणी घेतले. आता त्याच्यामधलं अर्धं पाणी मी टाकून घेतले. तर राहिलेलं सुद्धा हे पाणी सर्व मी याच्यामध्ये टाकून घेतले. तर एक वाटी पिठासाठी प्रॉपर आपल्याला 4 वाटी पाणी लागलेलं आहे. तर परफेक्ट याची कन्सिस्टन्सी झालेली आहे. एवढं पातळ मिश्रण हवं आहे आपल्याला. पॅन गरम झाला की थोडंसं तेल लावून घेऊयात आणि पाणी शिंपडून स्वच्छ रुमालने पॅन पुसून घ्यायचा आहे. म्हणजे डोसे व्यवस्थित क्लीन निघतात, पॅनचं टेम्परेचर कमी होतं. तर गॅसची फ्लेम मिडियम करायची डोसा टाकताना, म्हणजे त्याला चांगली जाळी पडते आणि डोशामध्ये सोडा इनो काहीही टाकण्याची गरज पडत नाही. तर पॅन चांगला गरम करून घ्यायचा आहे आणि पेल्याने किंवा चमच्याने असं हे मिश्रण सोडून घ्यायचे. तर थोडं थोडं टाकायचं, जिथे जिथे आपल्याला जागा रिकामी वाटते तिथे तिथे हे मिश्रण टाकून घ्यायचे. तर हे पहा, अशा पद्धतीने पेल्याने आपण हे सर्व मिश्रण टाकून घेतले. तर कमी गॅसवरती हा डोसा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत ब्राऊन याचा रंग दिसत नाही, सर्व डोसा सुकत नाही तोपर्यंत काढायचा नाही. तर इथे पॅन फिरवून फिरवून सर्व बाजून मी हा डोसा भाजून घेतला आहे. पाहू शकतात असा याला भाजलेला रंग आलेला पाहिजे, मगच डोसा काढून घ्यायचा आहे. आणि डोसा भाजला की याच्यानं आपोआप कडा सुटतात, रिकामे होतात. मग समजून जायचं की डोसा चांगला भाजला आहे आणि सोनेरी रंग दिसतो याच्यावरती. तर आता सर्व बाजूने हा डोसा अगोदर मोकळा करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला व्यवस्थित काढता येतो. अजिबात ह्या पॅनला चिटकत नाही किंवा तुटत नाही. पण काय करायचं आहे, एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची की डोसा व्यवस्थित भाजू द्यायचा, उलटण्याची घाई करायची नाही. थोडा वेळ देऊन हा डोसा भाजायचा, म्हणजे चांगला हा भाजला जातो आणि मिश्रण पातळ ठेवायचे. तर हे पहा किती सहज हा डोसा निघालेला आहे. सोडा इनो काहीही याच्यामध्ये दही आपण काहीच वापरलेलं नाही, तरीसुद्धा किती क्रिस्पी झालेले आहेत पहा. तर हा डोसा आपण पहिला बनवून घेतला आहे. तर एकदम पातळ असे हे डोसे बनतात आणि खायला अप्रतिम लागतात. तुम्ही करून तर पहा, तुम्हाला सुद्धा खूप आवडतील. तर अशा रंग आला की डोसे काढून घ्यायचे. तर मी आणखीन एक बनवून दाखवते. पॅनवरती थोडंसं पाणी टाकून शिंपडून पुसून घेऊयात आणि याच्यावरती मिश्रण टाकून घेऊयात पेल्याने. पॅन गरम झालेला आहे. गरम असला की याच्यावरती ना डोशांना चांगली जाळी पडते, त्यामुळे पॅन चांगला गरम करून घ्यायचा आणि मग गॅस कमी केला तरीही चालेल. तर तुमचे जर डोसे बनले नाही, तुटत असतील किंवा पॅनवरून निघत नसतील तर याच्यामध्ये ना आणखीन 1 ते 2 चमचे तांदळाचे पीठ ॲड करा. व्यवस्थित त्याची कन्सिस्टन्सी मॅनेज करा आणि मग डोसे बनवा. अजिबात डोसे बिघडणार नाहीत. तर आता सर्व बाजूने हा डोसा भाजून घेतला आहे.
तर पटकन आपण इथे 2 डोसे बनवून घेतलेत आणि तुम्हाला दिसत असेल किती हे पातळ आहेत. बघण्यावरूनच समजतं की किती क्रिस्पी, कुरकुरीत आणि पातळ आहेत आणि खायला तर एक नंबर लागतात. तर काहीही तयारी न करता 5 मिनिटात ही रेसिपी बनणार आहे. नक्की एकदा ट्राय करा. कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. याच्या अगोदरसुद्धा आपण भरपूर अशा वेगवेगळ्या नाश्त्यासाठी रेसिपी बनवलेल्या आहेत, आपल्या चॅनलवरती अपलोड केलेत आणि डोसे तर खूप वेगवेगळ्या प्रकारचे बनवलेले आहेत, त्याच्यासुद्धा रेसिपी आपल्या यूट्यूबवर टाकलेले आहेत. तर तुम्ही ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. आणि कोणी चॅनलवरती पहिल्यांदाच आलं असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. हे अगदी फ्री आहे, शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ, त्यामुळे तुम्हाला पाहता येईल आणि कोणतीच रेसिपी तुम्ही मिस करणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला मी ज्वारीच्या पिठाचे क्रिस्पी कुरकुरी डोसे बनवून दाखवलेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आपण भेटूया अशाच पुढच्या साध्या सोप्या भन्नाट घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. आणखीन तुम्हाला कोणकोणत्या नवनवीन रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा, त्यासुद्धा रेसिपी आपण तुमच्यासोबत शेअर करूया. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि नवनवीन रेसिपी पाहत राहा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.